यवला शहरातील प्रमुख रस्त्यांवर फळ भाजीपाला तसेच कापडा विक्रेते विक्रीसाठी बसत असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होत अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात असल्यानं यवले नगरपालिकेच्या वतीने या विक्रेत्यांना आवाहन करण्यात आले आहार की नेमून दिलेल्या या बाजारतळ येथील येथील हजीबाबा दर्गेजवळ असलेल्या कॉम्प्लेक्समध्ये फळ भाजीपाला तसेच कापडा विक्रीच्या दुकानांसाठी जागा उपलब्ध केली आहे या ठिकाणी आपली दुकाने लावा अन्यथा कायदेशीर कारवाई करत पोलीस गुन्हे दाखल करण्याचाही इशारा नगरपालिकेच्या वतीनं देण्यात आला असल्याचं नगरपालिकेचे कर्मचारी सुनील जाधव सांगत आहे येवला नगर तर्फे फळ विक्रेते भाजी विक्रेते कपडा विक्रेते यांना सूचित करण्यात येते की हे ये रोडवर दुकाना लागल्या जातात जेणेकरून ट्रॅफिकला अडथळा होतो यांची बसण्याची व्यवस्था आलिशान असं नगरपालिकेने कॉम्प्लेक्स तयार केलेलं आहे बाजार इथे आजीबाबा दर्गेजवळ इथं बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे यांनी बुधवार दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस पासून आपली दुकाने विक्रीसाठी तिथं लावावी असे नगरपालिके तर्फे त्यांना कळविण्यात येत आहे त्यांनी नगरपालिकेच्या सूचनेचे पालन करावे असं मी त्यांना सूचित करण्यात येत आहे धन्यवाद